चौथा श्रावणी सोमवार ही वाहावी शिवामूठ. शिवपूजनाची सोपी पद्धत. चौथ्या श्रावणी सोमवारी श्रीकृष्ण जयंतीचा शुभयोग जुळून आला आहे. कोणती शिवामूठ वाहावी, व्रताचरण कसे करावे जाणून घ्या. श्रावण महिना आता हळूहळू सांगतेकडे आला आहे. 26 ऑगस्ट रोजी चौथा श्रावणी सोमवार आहे. याच दिवशी श्रीकृष्ण Janmashtami साजरी केली जाणार आहे. त्यामुळे हरिहराचे पूजन एकाच दिवशी केले जाणार आहे. या दिवशी अनेकविध अद्भुत शुभ जुळून येत आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. चौथ्या श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी, व्रताचरणाची सोपी पद्धत तसेच शिवामूठ वाहावी ते जाणून घेऊया. श्रावणात शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याचे पाहायला मिळते. श्री विष्णूंच्या अनुपस्थितीत जगाचा कार्यभार महादेवांकडे असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवांचे आवाहन करून त्यांची करुणा भाकण्यासाठी रुद्राभिषेक, पूजा अर्चा केली जाते असे सांगितले जाते. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहण्याची परंपरा आहे. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त होते. शिवामूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा? चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहावे. लग्न झाल्यानंतर सलग पहिली 5 वर्ष स्त्रिया हे शिवास्त म्हणजेच शिवामूठ वाहण्याचे व्रत करतात. श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहिली जाते. शिवामूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकालनयुक्ताय शंभवे असा मंत्र म्हणावा. मंत्रोच्चार करणे शक्य नसल्यास शिवा शिवा महादेवा माझी शिवा मूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननन जावा भ्रतारा नावडती ची आवडती कर रे देवा अशी प्रार्थना करावी. शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. चौथ्या श्रावणी सोमवारी कसे व्रताचरण करावे? श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. यानंतर महादेव शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकराची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षोडशोपचारी पूजा करावी. या दिवशी एकभुक्त राहावे. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन यावे. अशा तऱ्हेने हे व्रत एकूण 14 वर्ष करून मग त्याचे यथासांग उद्यापन करावे असे सांगितले जाते. शिवशंकराला प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान वाहावे. देशभरातील कोट्यावधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केले जाते. शक्य असल्यास निराहार उपवास करावा. आपल्या घरातील शिवलिंगांची पूजा करावी. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या प्रतिमेची पूजा करावी. शिवाची प्रतिमा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचे किंवा शिवाचे चित्र काढून त्याची पूजा करावी. वरीलपैकी काहीही शक्य नसेल तर केवळ शिवशंकराचा ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहूनही त्याची आपण पूजा करू शकतो. शिवशंकराला प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान वाहिले तरी पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.